महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून ज्यांचे विचार ऐकणार आहात आता आपण, ते पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव ठाकरे, सन्मान्य आदित्य ठाकरे यांना अभिवादन करून ज्यांच्या प्रचारासाठी आणि ज्यांच्या विजयासाठी आपण इथे जमलेलो आहोत ते आमचे या भागाचे आमदार आणि भविष्यात होणारे पालकमंत्री सन्मान्य वैभव नाईक, त्यानंतर या ठिकाणी बसलेले सर्व आघाडीचे नेते, मंचावर बसलेले सर्व पदाधिकारी आणि आपण सर्व जमलेले माझे मालवणी गाववाल्यानो, मी मुद्दाम मालवणी बोलतोय आज, कारण ह्या तुम्ही 34 वर्षात निवडून दिलास त्याका मालवणी भाषण येत नाही, तुमका अगोदर सांगतोय. किंवा मालवणी बोलून दाखवायचा त्यांनी, आता आम्ही काय व्हायाचा अर्थ आहे मालवणीत बोलू घेत नाही. ज्या मालवणचो आमदार म्हणून सांगता त्याका मालवणी कधी भाषण केलेलं आम्ही बघितलं नाही आणि ऐकला पण नाही. कारण या आमदाराक एवढाच माहिती आहे, इंग्लिश बोलूचा असला तर कागदावर लिहून घ्या, कोणते दिल्यान तर ताच वाचायचा, इंग्रजी पण येत नाही. बाळासाहेबांनी 2005च्या शर्मुखानांच्या हॉलच्या मध्ये मीटिंगमध्ये सांगितल्यानी जो फॉरेनर माझ्याकडे इल्यानंतर या माणसाची काय तनतनली ती बाळासाहेबांच्या तोंडात बाळासाहेबांनी आपल्या ऍक्टिंग मधून सांगितल्यानी. असो यो माणूस फक्त मोठेगिरी करता या बाळासाहेबांनी सर्व केल्याने आज केंद्रामध्ये पण मंत्री गेलो, पण केंद्रामध्ये पण त्याचो परफॉर्मन्स काय राहिलो नाही, कारण थंय दिल्ली थंय रवता इंग्लिशमध्ये. एका खासदारान त्यांका विचारल्यान की अरे आमची चर्चगेटला जाणारी गाडी कधी येताली, ह्यांनी सांगितल्यान व्हीटीच्या गाडीचं टाइम सांगितले. म्हणजे ह्यो चर्चगेटला जाणाऱ्या गाडीचं सांगता व्हीटीक जाणार. या आपण सर्वांनी असलेल्या मधल्या क्लिप मधून बघितलं. आज वैभव नायकांबद्दल सर्वांनी चांगला सांगितला. हे वैभव नाईक येऊन जरी कणकवलीत राहिले तर सकाळी 10 वाजता या मालवण शहरात, मालवण कधी वेळ वेळ पडला तर 8 वाजता मालवणातल्या लोकांच्या अडीअडचणी ऐकू येतात. पण काल परवाच माका एका कार्यकर्त्यानं सांगितलं, अहो उपरकर काय तो जोर लावा, ह्या आमका निलेश राणे पाडूचा, तुम्ही जोर लावा, जेवढे पैसे येतील आमच्याकडे ते पैसे येले तरी आम्ही तुमचाच बटन दाबणार आहोत, मशालचाच बटन दाबणार आहोत. कारण आमचो उमेदवार सकाळी 11 वाजल्याशिवाय उठणार नाही, आम्ही 9 वाजता उठतो. ही या असलेल्या उमेदवाराची स्थिती आहे. अरे या उमेदवारांनी आज येत माता मागताना येताना सांगताना सांगावा त्यांनी, मी या जिल्ह्यासाठी काय केलंय, बापाशीन काही केल्यानंतर बापाशीन बाळासाहेबांनी दिल्यामुळे, कारण बाळासाहेब हे शिवसेना प्रमुख या कोकणी माणसाचे ऋण व्यक्त करण्यासाठी या बाजूच्या टोपीवाल्या ग्राउंड असलेल्या बाजूच्या ग्राउंडमध्ये, बोर्डिंग ग्राउंडमध्ये या व्यासात व्यासपीठावरती येऊन या कोकणी माणसांनी शिवसेनेक भरभरून दिल्याने, शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न केल्याने त्यांच्यासाठी कधी बाळासाहेब कोणासाठी वाकले नाहीत, झुकले नाहीत. ते कोकणी माणसासाठी या व्यासपीठावर येऊन त्यांनी लोटांगण घालून नतमस्तक झाले. ह्या आपल्या कोकणी माणसांचा कर्तव्य आणि ह्या आपल्या कोकणी माणसांबद्दल बाळासाहेबांचा प्रेम असा. या अशा प्रेम बाळासाहेबांचा असल्यामुळे विकास करू शकलो, बाकी विकास करत नाही. माझ्या 2005च्या निवडणुकीत ह्याच नारायण राणेंनी भाषणात सांगितलेले आहे की मी धनुष्यबाण आणि शिवसेना औषधाला ठेवणार नाही. आज त्या बघा परशुरामाची भूमी आहे, त्याच नारायण राण्या चोरलेलो धनुष्यबाण, ब्लॅक बाजार ब्लॅक मार्केटमध्ये असलेलो धनुष्यबाण आणि त्याच नारायण राण्याक चोरलेली शिवसेनेचा प्रचार घराघरात आणि दारादारात करता आणि लोकांका सांगता माझ्या जिल्हाक निवडून द्या. अरे काय तुझ्या जिल्ह्याचा कर्तव्य आता सांगते, काय त्या जिल्ह्याने केल्यानंतर आताही सांग. आज या नारायण राण्याक ती शिवसेनाची धनुष्यबाण त्या चोरलेल्या शिवसेना धनुष्यबाण घेऊन करताना नारायण राणे घराघरात दारादारात जाता, पण नारायण राणे आठवावा. 2095ची निवडणूक आठवावी, 2001ची निवडणूक आठवावी. त्या निवडणुकीत नारायण राणे अगदी महाराष्ट्रभर फिरत होतो आणि भाई गोयेकर आणि गौरीशंकर खोत सारख्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी या मतदारसंघात जाऊन मतदारांका विनंती करून त्यांना निवडून आणलेली. आज तोच नारायण राणे आपल्या मुलासाठी आपण भारतीय जनता पक्षामध्ये आणि मुलगो चोरलेल्या शिवसेनेमध्ये त्याचो प्रचार करता. काय दयनीय परिस्थिती आली बघा नारायण राणेची. कारण ही परशुरामाची भूमी हय करा हय भरा. आज म्हणूनच खऱ्या अर्थाने आज आमका मुंबईसून काही लोक फोन करतात, जीजी प्रचार कसो हा चांगलो चाललो हा ना, खरोखर या घराण्याशाही गाडून टाका हो, एकदा यांचा पार्सल मुंबईत पाठवा, परत ह्या आणू नको. या मालवणी माणसांका छळण्यासाठी आणि मालवणी माणसांका दाबण्यासाठी या माणसांका काय करू नका. बघा किती तिडो नारायण राणे असा तो बघा. आज ह्या इकडे जो शिवाजी महाराजांचा जो पुतळो पडलो, खासदारांनी इकडे निवडून दिलेल्या खासदारांनी तातडीने दुसऱ्या दिवशी यायचा होता, पण ज्यावेळी महाविकास आघाडीचे नेते ज्यावेळी येत होते त्यावेळी आपण म्हणतो ना कुसक्यासारखो त्या ठिकाणी बरोबर त्याच वेळेत येत होते आणि येऊन काय सांगता, एकेकातून एकेका घरातून खेचून मारतलंय. अरे का मारू काय बापाची पेंड हा, हैची काय माणसा काय मेले हत, हैची माणसा तुमका चेपताली हत, लक्षात ठेवा. या निवडणूक होऊन दे, 20 तारखेक तुमका जा काय दाखवतील ना, आणि तुमचेच कार्यकर्ते तुमचेच पैसे घेऊन यावेळी मशाल निशाणीचा बोट दाबून नागून सर्व शिवसेनेमध्ये परत येणार आहात, या लक्षात ठेवा. कारण आज सर्व लोक कंटाळलेले आहेत. आज तो तर हिंदूंचो गब्बर म्हणून सांगता आणि मुसलमानांका व्हया व्हया काय बोलता, तुका मशिदीतून चिन चिन के मारे. अरे या हिंदूंचं गब्बर बोलतस, तुझ्या बापाशीन पण शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण केल्यान, त्या शिवाजी महाराजांचा पुतळा पडलं त्या ठिकाणी एकदा पण येऊन बघितलंच नाही आणि एकदा पण निषेध केलंच नाही किंवा त्यांची चौकशी मागा म्हणून सांगितलंच नाही. कारण तोच आपटे या निलेश राणे बरोबर 5 वर्षापूर्वी असलेल्या पुतळ्याचो जो आमच्या बापू आप्पासाहेब पटवर्धनांचो पुतळो तो तयार केल्यान त्या पुतळ्याच्या बाजूक फोटो असा त्याचो, त्याचो मित्र असा तो, आणि त्याका ह्या काम दिलेला. म्हणजे त्या असलेल्या बापूसाहेब पटवर्धनांचो पुतळो पण एक हात लांब केल्यामुळे तो पुतळो लावू शकले नाहीत, तो पुतळो त्यांच्या प्रहारच्या गोडाऊनमध्ये पडलेलो. अरे अशा पद्धतीने तुम्ही खोटी कामं करता. अशा पद्धतीने आज कशासाठी बरीच माका काही कार्यकर्त्यांनी सांगितले नाही, शिरोडकरांची हायस्कूलची जमीन जी नावाजलेली आहे शाळा त्या शाळेची जमीन शाळेसाठी, कुडाळकर हायस्कूलाची जमीन ही जागा घेतल्याने शाळेसाठी. आणि करतात काय, आज ते लोक वनावना फिरतात त्यांचे कुटुंब की हय शाळा व्हावी, ही नावाजलेली शाळा मालवणची असा तर शाळा व्हावी, तर आता एक कमर्शियल करतो लोकांका फक्त आम्ही काही केला सांगतो. आज तुम्ही सांगा, कोरोना काळामध्ये किती लोकांची माणसं त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन मृत झाली आहेत, किती लोकांकडून त्यांनी 5-5, 10-10 लाख रुपये बिला घेतले नाही आहेत, शासनाच्या दरापेक्षा जास्त दर घेतल्याने. या एवढाच नव्हे, ते उद्धव ठाकरेंका नेहमी सांगतात ना, 2 तास फक्त इले, 2 दिवस इले. अरे तू किती दिवस इलस? तुझ्या हॉस्पिटलमध्ये जे काही लोकांना लुबाडलंस, ज्या असलेल्या त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजना होती जी लोकांका मोफत मिळवते 1.5 लाख, ती तू बंद करून टाकलंस आणि लोकांकडून लुबाडलंस. अरे एवढाच कशा गोया या आमच्या भरडावरचो आमचो मित्र, तुमचो तालुका अध्यक्ष त्यावेळेचो काँग्रेसचो नगरसेवक बाळू कोळंबकर हे जेव्हा मृत झाले तेव्हा त्यांची बॉडी जेव्हा आणण्यासाठी नातेवाईक गेले तेव्हा त्यांनी सांगितले की 50,000 रुपये दिल्याशिवाय बॉडी देणार नाही. अरे बॉडीचे पैसे म्हणजे मिळाल्या टाळूवरचा पण लोणी खातस आणि लोकांका विकास केलो म्हणून सांगतस, मी हॉस्पिटल आणला म्हणून सांगतस, ही तुझी लाईफ, ही तुझी परिस्थिती. अहो आज जाऊन तिकडे काल माका तारकलीत गेला भेटले ॲमिशनवाले, हो आमचे पगारच दिले आणि नाही, ॲमिशन बंद करण्याचा प्रयत्न चाललेलो. म्हणजे तू काय ती व्यवसायासाठी करायचा आणि लोकांका काय द्यायचा नाही. माझ्या 2005च्या निवडणुकीत आठवता, कुडाळमधल्या MIDC मध्ये Sindhudurg सी फूड म्हणून केलेली. हैच्या मुलांका नेऊन ते kudal पावडी घेऊन उभे करायचे आणि 500 रुपये द्यायचे. मी लोकांका नोकरीक लावले. आमचो रमेश गोयेकर त्यावेळी हरवलो. जो रमेश गोयेकर आमचो त्या ठिकाणून गेलो, त्या तू मंत्री झाल्यानंतर आमच्या रमेश गोयेकरचा शोध लावलंच नाही. अरे कणकवलीचो भाव, जो भावाची खून झालो त्या खुन्याचो तू शोध लावलंच नाही. म्हणजे तू काय करतस काय? त्यामुळे तुझ्या ह्या मतदार यावेळी दाखवचा आणि आपल्या सर्व या असलेल्या घराणेशाही संपवचा, एवढाच तुम्ही लक्षात ठेवा. आणि 20 तारखेक आपल्या मशाल निशाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये मशाल निशाणीचे चिन्हाचा बटन दाबूया आणि सर्वांका आपल्या उमेदवारांका आणि वैभव नायकांका असलेल्या.